राज्य शासनाने 21 ते 65 वयोगटातील महिलांकरिता लाडकी बहीण योजना सुरू केली असून त्याचे फॉर्म भरण्याकरिता ग्रामीण भागात अंगणवाडी तर शहरी भागात नगरपरिषदेअंतर्गत कक्ष सुरू करण्याचे आदेश दिले. याची जिल्ह्यातील सर्व नगरपरिषदांनी अंमलबजावणी केली, परंतु चांदूरबाजार नगरपरिषद कार्यालय व प्रभागात कोठेच कशा प्रकारचा कक्ष अस्तित्वात नसल्याचे दिसत आहे. याबाबत मुख्याधिकारी गोहाड यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी अचलपूर व चांदूर बाजारला सुरुवात केल्याचे सांगितले. त्यांच्याकडे दोन नगरपरिषदेचा प्रभार असला तरी चांदूर बाजार पालिकेला त्यांनी वाऱ्यावर सोडल्याचे दिसत आहे. आज सोमवारी चांदूर बाजार नगर परिषदेत फेरफटका मारला असता लाडकी बहीण कक्ष कोणत्याच विभागात दिसला नाही. त्यामुळे या योजनेच्या लाभार्थी महिलांना पालिका कार्यालयातून आल्या पावली परतावे लागते. पालिका प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष असल्याने महिला वर्गात पालिकेविषयी तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. राज्यातील महिलांचे आर्थिक बळकटीकरण व्हावे याकरिता राज्य शासनाने लाडकी बहीण योजना सुरू केली असून त्यात 21 ते 65 वयोगटातील महिलांना एका कुटुंबातील दोन महिलांसाठी 1500 रुपये अनुदान देण्यात येणार आहे. यासाठी पात्र महिलांकडून फॉर्म भरल्या जात आहे. यासाठी जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी जिल्हाभरात विशेष सुविधा अंमलात आणल्या आहेत. यात अंगणवाडी केंद्र, सर्व सेतू केंद्र, नगरपरिषद कार्यालय, ग्रामपंचायत कार्यालय याशिवाय नारीशक्ती ॲपवरून मोबाईलद्वारे घरबसल्या फॉर्म भरण्याची सुविधा देण्यात आली आहे. यानुसार सर्व अंगणवाडीमध्ये महिलांकडून फॉर्म स्वीकारले जात असले तरी चांदूर बाजार नगरपरिषद कार्यालयाअंतर्गत मात्र असा कोणताही कक्ष कार्यान्वित असल्याचे दिसत नाही. याबाबत चांदूर बाजार नगर परिषदेचा कारभार अचलपूरवरून पाहणारे प्रभारी मुख्याधिकारी धीरज गोहाड यांना विचारणा केली असता असा कक्ष सुरू करण्यात आला असून याची जबाबदारी कोयरे मॅडमकडे असल्याचे सांगितले. परंतु पालिका कार्यालयात चौकशी केली असता लाडकी बहीण योजनेचा कक्षही दिसला नाही आणि याची कोयरे मॅडमही दिसल्या नाहीत. याबाबत मुख्याधिकाऱ्यांना विचारले तर त्यांनी मॅडम सुट्टीवर असेल म्हणून आपली जबाबदारी झटकली. तसेही चांदूर बाजारची नगरपालिका प्रशासकीय कालावधीत नसल्यातच जमा आहे. येथे कोणाचा अधिकाऱ्यांवर, कर्मचाऱ्यांवर वचकच नसल्याने मनमानी कारभार सुरू आहे. यावर आता जिल्हाधिकाऱ्यांनी जातीने लक्ष घालण्याची गरज असल्याच्या प्रतिक्रिया नागरिक व्यक्त करीत आहे. AS news महाराष्ट्राकरिता चांदूर बाजार येथून प्रतिनिधी सागर चवडे.